तोंड वर करून बोलणाऱ्या विरोधकांनी सत्तेत असताना आरक्षण का दिलं नाही? शंभूराजे देसाई यांची विरोधकांवर टीका. मराठा आरक्षणाबाबत सरकारवर तोंड वर करून बोलणाऱ्या विरोधकांनी सत्तेत असताना आरक्षण का दिलं नाही, अशी टीका पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई विरोधकांवर केली आहे. मराठा आरक्षणाबाबत आरोप करणाऱ्या विरोधकांनी आपण सत्तेवर असताना मराठा आरक्षण का दिलं नाही असा आरोप करत आमच्या सरकार आरक्षण देण्यास अनुकूल असताना करणाऱ्यालाही करून जायचं नाही असा टोला देसाई यांनी लगावला आहे.
विरोधकांचं कामच आहे साहेब ते अशा टीका करा. विरोधकांनी का नाही मग मराठा समाजाला आरक्षण दिलं? जे आता वरतोंड करून बोलतायत की शिंदे साहेबांना दाबलं आणि शिंदे साहेबांना बाजूला ठेवलं आणि शिंदे साहेबांच्या बाबतीत त्यांना एवढा पुळका आता येतोय, मग त्यांच्या हातात सत्ता असताना त्यांनी का नाही हे आरक्षण दिलं? स्वतः करायचं नाही आणि दुसऱ्यांनी जर केले तर त्याच्यात आणि पुन्हा काहीतरी वेगळा खोडा घालायचा प्रयत्न करायचा. विरोधकांना अशा किती टीका करू द्यात, महायुती भक्कम आहे. माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय दादा आणि आमचं सगळं मंत्रिमंडळ हे मराठा आरक्षणाचा विषय सोडवण्यासाठी सकारात्मक आहे. ओके.
Bureau report, SBN Marathi, Sangli.